Shri Swami Samarth Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. हरतालिका हे व्रत भाद्रपद शुक्ल तृतीया तिथीला हे व्रत आहे हे केलं जातं. यावर्षी ही तिथी 26 ऑगस्ट 2025 वार मंगळवार या दिवशी आलेली आहे. हरतालिका हे व्रत सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ व्रत हे मानलं गेलेलं आहे. हे व्रत खास करून महिला आहेत हे व्रत आहेत ह्या करतात. हे व्रत कुमारिका महिला, त्याचबरोबर सुवासिनी आणि ब्रह्मचारिणी म्हणजे विधवा महिला आहेत. हे व्रत कशा पद्धतीने करायचे आहे, पूजा विधी आपल्याला कशी करायची आहेत, कोणत्या रंगाची साडी घालायची आहे, कोणत्या रंगाची साडी आपल्याला चुकूनही घालायची नाही, त्याचबरोबर आपल्याला या व्रताची जी संपूर्ण पूजा मांडणी विधिवत आहे ती कशा पद्धतीने करायची आहे, कोणते मंत्र स्तोत्र बोलायचे आहेत, याचा संपूर्ण सविस्तर प्रत्यक्ष माहितीचा व्हिडिओ आहे तो आपल्या चॅनेलवरती आहे, तर तो नक्कीच तुम्ही पाहू शकता. आत्ता आपण या व्हिडिओमध्ये या व्रताची आपण उत्तरपूजा ही आपल्याला कशी करायची, त्याचबरोबर उत्तरपूजा केल्यानंतर जे साहित्य आहे त्या साहित्याचं आपल्याला नक्की काय आहे ते करायचं आहे, या दिवशी आपल्याला सेवा आहे ही कोणती करायची आहे, त्याचबरोबर उपवास आपल्याला कधी सोडायचा आहे आणि उपवास सोडताना हाच पदार्थ खाऊन हा उपवास आहे तो सोडायचा असतो. ही जी संपूर्ण माहिती आहे तीच आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल. तुम्ही या व्हिडिओला जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, जेणेकरून हा व्हिडिओ आहे तो इतरांपर्यंतही पोहोचेल. कारण लाईक केलं व्हिडिओला तर हा व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त प्रमाणात आहे हा व्हायरल होतो आणि इतरांपर्यंत ही माहिती पोहोचण्यासाठी मदत आहे ती होते. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन जर असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हे बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून ज्यावेळेस नवीन व्हिडिओ माहितीचा येईल त्यावेळेस तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन आहे ते मिळेल आणि तुम्ही तो व्हिडिओ आहे तो पाहू शकता. चला तर आता आपण माहितीसाठी सुरुवात आहे ते करूया. हरतालिकेची पूजा मांडणी ही आपल्याला 26 ऑगस्ट 2025 या दिवशी सकाळीच ही मांडणी आहे ही आपल्याला करायची आहे. फक्त आपल्याला राहू काळ हा सोडायचा आहे आणि राहू काळ हा सोडून तुम्ही इतर संध्याकाळपर्यंत इतर कधीही तुम्ही मांडणीही केली तरी चालू शकते. आता ही मांडणी आपण व्यवस्थितपणे करून त्या दिवशी उपवास आहे तो आपल्याला करायचा आहे. दुसऱ्या दिवशी याची उत्तरपूजा करून त्याचबरोबर नैवेद्य दाखवून ही जी उत्तरपूजा आहे ही केली जाते, तर ती कशा पद्धतीने करायची आहे ते आता आपण पाहूया. दुसऱ्या दिवशी म्हणजेच 27 ऑगस्ट 2025 वार बुधवार या दिवशी गणेश स्थापना ही होणार आहे. गणेश स्थापना करण्याच्या अगोदर आपल्याला उत्तरपूजा ही करून घ्यायची आहे. उत्तरपूजा करताना आपल्याला प्रथम आपण गणपतीची आरती आहे ही करायची आहे, यानंतर हरतालिका देवीची आरती आहे ही आपल्याला करायची आहे आणि नंतर आपण दही भाताचा नैवेद्य आहे हा या पूजेला आहे तो आपल्याला दाखवायचा आहे.
आणि यानंतर ही पूजा आहे ती आपल्याला उचलायची आहे. उत्तर पूजा केल्यानंतर या साहित्याचा आपण नक्की काय करायचं आहे ते आता आपण पाहूया. पूजेमध्ये मांडलेली गणपतीची मूर्ती आहे ही आपण जागेवरती स्थानापन आहे ती करायची आहे, म्हणजे आपल्या देवघरामध्ये आहे ती ठेवायची आहे. त्याचबरोबर ज्या आपण 16 पत्रे आहेत हे अर्पण केलेले आहेत त्या आपल्याला निर्मल्यामध्ये आहेत ह्या टाकून द्यायच्या आहेत. यानंतर आपण जे वाळूचं जे शिवलिंग तयार केलेलं आहे ते आपल्या एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये आहे तर ती माती किंवा जी वाळू आहे ती आपल्याला टाकायची आहे. हरतालिका देवीची जी मूर्ती असेल तर ती आपल्याला जागेवरती ज्या ठिकाणी आपण ठेवतो त्या ठिकाणी आपल्याला ठेवायचे आहे. त्याचबरोबर जे आपण पुढे विडे जे मांडलेले आहेत तर ते आपल्याला संपूर्ण आहे ते उचलायचे आहेत. विड्याची पानं आहेत ही तुम्ही ठेवून द्यायची आहेत आणि जे त्याच्यावरचं जे साहित्य आहे तेही आपल्याला ठेवून आहे ते द्यायचं आहे. नैवेद्यासाठी जे आपण फळं ठेवलेले आहेत ते आपण प्रसाद म्हणून आहेत ते आपण घरातील सर्वांनी ग्रहण आहे ते करायचं आहे. देवीची जी ओटी भरलेली होती ती आपण ठेवून द्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही उत्तरपूजा आहे ती केल्यानंतर त्या साहित्याचं करायचं आहे. तर आपण उपवास आहे तो कधी सोडायचा आहे? उपवास हा प्रत्येक भागात प्रत्येक परंपरेनुसार आहे तो सोडला जातो. म्हणजे काही ठिकाणी उपवास हा गणेश स्थापना केल्यानंतर सोडला जातो, तर काही ठिकाणी उत्तर पूजा केली हरतालिकेची की लगेच उपवास हा सोडला जातो. तुमच्या ठिकाणी तुमच्या परंपरेनुसार कशा पद्धतीने सोडला जातो त्या पद्धतीने आपल्याला सोडायचा आहे. फक्त आपल्याला उपवास सोडताना हा एक पदार्थ आहे तो आपल्याला खायचा आहे आणि नंतरच तुमचे जे काय पदार्थ आहेत ते बनवले असतील ते खायचे आहेत. तो पदार्थ म्हणजे आपल्याला दही भात आहे, हे प्रथम आपल्याला खायचं आहे. पहिले तुम्ही 2 ते 3 घास आहे ते पहिल्यांदा दही भाताचे खायचे आहेत आणि यानंतर तुम्ही जो काही पदार्थ बनवला असेल तो आपल्याला खायचा आहे आणि हा उपवास आहे आपल्याला सोडायचा आहे. हरतालिकेची पूजा मांडल्यानंतर आपल्याला हरतालिकेची जी कथा आहे ती नक्कीच आहे ती आपल्याला श्रवण आहे ती करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर शक्य जर झालं तर शिवलीला अमृतातील जो 11वा अध्याय आहे याचं पठण आहे ते आपल्याला करायचं आहे, कारण संपूर्ण शिवलीला अमृताचं फळ आहे ते आपल्याला मिळतं, त्यामुळे आपण या अध्यायाचं पठण आहे ते करावं. त्याचबरोबर 11 वेळा महामृत्युंजय मंत्र आहे हा आपल्याला म्हणायचा आहे आणि शिवगायत्री मंत्र आहे तो आपल्याला 11 वेळा म्हणायचा आहे. अशा प्रकारची जी सेवा पूजा आहे ती आपल्याला या दिवशी करायची आहे. श्री स्वामी समर्थ.